नमस्कार मित्रांनो, M P S C राज्यसेवेसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट्स आहे. मित्रांनो, एम पी एस सीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडाफार येथे दिलासा मिळालेला आहे, कारण एम पी एस सी दोन हजार एकोणीससाठी जे जुने पेपर सेट करण्यात आले होते आयोगातर्फे, तेच प्रामुख्याने आता परीक्षा होणार त्यामध्ये असतील. राज्य लोकसेवा आयोगाची एम पी एस सी परीक्षा तब्बल चार वेळा स्थगित करून पुन्हा काही महिन्यांनी घेण्यात येणार असली तरी चालू घडामोडी या महत्त्वाच्या विषयाच्या अभ्यासक्रमात कुठलाही बदल होणार नसल्याची खात्रीशीर माहिती आयोगातील एका मोठ्या अधिकाऱ्याने दिली. त्यामुळे पुढे होणाऱ्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना मार्च दोन हजार वीसपर्यंतच्या चालू घडामोडीवरच प्रश्न येणार हे स्पष्ट झाले आहे. राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेचा अभ्यासक्रम हा अवांतर विषयावर असला तरी आयोग विविध विषयांचा अभ्यासक्रम निश्चित करून देतो. यातील बहुतांश विषयामध्ये फारसा बदल होत नसला तरी चालू घडामोडी हा दैनंदिन विषय असल्याने त्यात बदल अपेक्षित असतो. यामुळे आयोग चालू घडामोडीसाठी परीक्षेच्या तारखेनुसार एक निश्चित कालमर्यादा ठरवून देत असते. त्यामुळे विद्यार्थी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यासही परीक्षेच्या तारखेचा अंदाज घेऊन करीत असतात. मात्र यंदा मार्च महिन्यापासून लागलेली टाळेबंदी व अन्य कारणांनी आयोगाने पूर्वपरीक्षा तब्बल चारदा स्थगित केली. अकरा ऑक्टोबरला होणारी परीक्षा अगदी तोंडावर आली असताना मुख्यमंत्र्यांनी नऊ ऑक्टोबरला मराठा आंदोलनाचा धसका घेत परीक्षा स्थगित केली. याला दोन महिने लोटूनही परीक्षेच्या नवीन तारखेबाबत अद्यापही निश्चिती किंवा निर्णय झालेला नाही. परीक्षेची मूळ तारीख आणि आताच्या कालावधीमध्ये तब्बल दहा महिन्याचा कालावधी लोटून गेल्याने पुढील काही महिन्यात होणाऱ्या परीक्षेमध्ये विशेषतः चालू घडामोडी विषयाच्या अभ्यासक्रमात बदल होणार की जुन्याच तारखेच्या आधारावर अभ्यासक्रम राहणार असा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर होता. चालू घडामोडी या विषय वारंवार बदललेला असल्याने आयोग अभ्यासक्रमच बदल करणार अशीही चर्चा विद्यार्थ्यांमध्ये होती. या सर्वांचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरही होत होता. मात्र परीक्षांच्या तारखा बदलल्या तरी अभ्यासक्रमात कुठलाही बदल होणार नसून चालू घडामोडीसाठी मार्च दोन हजार वीसपर्यंतचाच अभ्यासक्रम दिला जाणार असल्याची माहिती आयोगातील एका अधिकाऱ्याने दिली. याशिवाय परीक्षेची तारीखही लवकरच जाहीर होणार अशी माहिती दिलेली आहे. बघा, तर तुमचे जे पेपर सेट झालेले आहे जुने, त्याचप्रमाणे पेपर होणार आहे. मार्च दोन हजार वीसपर्यंत तुमचे चालू घडामोडीचे प्रश्न असतील. तरी पण आपण तुम्हाला विनंती करीत आहो की आपण चालू घडामोडीवर दोन हजार वीस या वर्षातील संपूर्ण डाटा लक्षात ठेवावा, कारण अधिकृत सूत्राने जरी माहिती दिलेली आहे परंतु एम पी एस सीकडून ऑफिशियल अशी माहिती प्रसिद्ध झालेली नाही. म्हणून आपण दोन हजार वीस पर्यंतचा पूर्ण चालू घडामोडीचा डाटा लक्षात घेणे महत्त्वाचे आहे.
M P S सीच्या परीक्षेसाठी ज्या तारखा आहे त्या प्रामुख्याने लवकरच आता जाहीर केल्या जाण्याची शक्यता आहे, अशी सुद्धा माहिती अधिकृत सूत्राकडून मिळालेली आहे. तुमची एम पी एस सीची परीक्षा हे प्रामुख्याने फेब्रुवारी महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने तुम्ही तुमचा टाईम टेबल तयार करून अभ्यास करणे गरजेचे आहे. ही महत्त्वाची माहिती आम्ही तुमच्यासोबत शेअर केली. Thank you so much for watching this video.
Dear friend, please subscribe our channel on YouTube and don't forget to hit this bell icon to get all notification of our video earlier.